पाचगणी इको सेन्सिटिव्ह झोनच्या हेरिटेज जागेमध्ये एस एम बाथा शाळेमध्ये वन सदृश्य नकाशावरील झाडे तोडली.
नमस्कार, मी आकाश रांजणे. पाचगणी या इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये फायनल प्लॉट नंबर चारशे त्रेसष्ट या ठिकाणी एस एम बाथा एज्युकेशन ट्रस्ट या नावाने एक शैक्षणिक संस्था अ, शिक्षण श- शिक्षण देण्याचे काम करत असते. सदर मिळकत ही हेरिटेज म्हणून जागतिक वारसा स्थळ म्हणून अ, पाचगणी नगर परिषद यांच्याकडे नोंद आहे. सदर मिळकतीमध्ये वनसदृश्य नकाशावर अ, काही झाडं दर्शवलेली होती आणि ही झाडं तोडण्यापूर्वी संबंधित जिल्हाधिकारी यांची पूर्वपरवानगी घेण्यासंदर्भात अ, अट अ, माननीय सहाय्यक संचालक नगर रचना कार्यालय सातारा यांनी त्यामध्ये नमूद केलेली होती. असे असताना याची पूर्ण कल्पना एस एम बाथा यांचे ट्रस्टी यांना होती. असे असताना त्यांनी वनसदृश्य नकाशावरची झाडे ही पूर्णतः तोडलेली आहेत आणि पाच झाडे ही खडसलेली आहेत. अशा पद्धतीने इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये त्यांनी अ, प- पर्यावरणाचे प्रचंड प्रमाणात नुकसान केलेले आहे. याबाबत जी इमारत बांधकाम सध्या सुरू आहे ती इमारत बांधकामाची परवानगी रद्द करून त्या ठिकाणी संबंधितांवर फौजदारी कारवाई करावी आणि सदर मिळकत ही माननीय धर्मदाय आयुक्त यांनी मिळकतीचे नुकसान केल्याबाबत ताब्यात घ्यावी. या संदर्भात मी अ, त्यांच्याकडे पत्रव्यवहार केलेला आहे आणि या संदर्भात पर्यावरणाचे नुकसान केल्यासंदर्भात राष्ट्रीय ह हरित लवाद अ, यांच्याकडे मी याचिका दाखल करीत आहे. धन्यवाद.